नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता. SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण करतोय खारी बुंदी ही रेसिपी. तर आता बुंदीचे लाडू झाले की सगळ्यांच्याकडे खारी बुंदी असतेच असते म्हणजे, आणि जास्त करून हे जेव्हा आपण बुंदीचे लाडू बाहेर करायला देतात तर तेव्हा तर ती हमखास रेसिपी केली जाते. पण आज आपण घरीच करणार आहोत खारी बुंदी, म्हणजे हा एक चिवड्यातलाच प्रकार आहे. तर त्याच्यासाठी आपण एका बाउलमध्ये 2 कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे डाळीचं पीठ तुम्ही कोणतंही घेऊ शकता. घरी दळलेलं असेल तर ते मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं किंवा मग विकतचं घेतलं ते पण चाळून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये गाठी बऱ्याच प्रमाणात असतात. तर तसं हे छान चाळून घेतलेलं आहे मैद्याच्या चाळणीनं आणि 2 कप घेतले. तर आता ह्याच्यामध्ये आपण सगळं घालून घेऊया.
त्यामध्ये मीठ घालतोय आपण 1 टीस्पून, सोडा अगदी 2 पिंच घालतोय, म्हणजे अगदी 2 पिंच असं उचलून घेतलेलं आहे, म्हणजे पाव वगैरे अजिबात नाही आहे. आणि त्याच्यामध्ये अगदी कलर येईल. आता घरी आपण करतोय, नाही रंग घातला तरीही चालेल, पण ते दिसायला थोडीशी अशी ऑरेंज कलरची दिसली ना की छान वाटते, म्हणून आपण अगदी 1 पिंच फक्त रंगाचा म्हणजे ऑरेंज कलर घालतोय. आणि त्याच्यामध्ये आपण 2 टीस्पून कच्चं तेल घालतोय. तर हे कच्चंच आहे,
म्हणजे तेल तापवून घालायची काहीच गरज नाही आहे.
गरज नाही आहे. हो,
आधी हे सगळं चमच्याने सगळं एकत्र करून घेऊया.
अगदी कमी जिन्नस लागतात इथे आपण करताना आणि फटाफट होणारी, न चुकणारी अशी खारी बुंदी आहे. आणि हो, सोपा प्रकार.
सोपा प्रकार सगळ्यात.
आणि दिवाळीमध्ये काय होतं, आपण जेव्हा रोजच फराळाचं खात असतो वगैरे, पण जेवताना सुद्धा एखादा पदार्थ असेल, हे बुंदी असेल तयार तर रायता पण पटकन करू शकतो, बुंदीचा रायता.
अगदी अगदी अगदी.
फक्त दही फेटून त्याच्यामध्ये तुम्ही बुंदी घातली तर तुमचा मस्त चमचमीत असा रायता तयार होईल.
हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये आपण मेजरमेंटप्रमाणे पाणी घालूया.
तर आपण 2 कपासाठी 1.25 कप पाणी घेतलेलं आहे, म्हणजे 1 कप आणि परत पाव कप असं अगदी मोजून घेतलेलं आहे. तसंच मोजून घ्या फक्त.
ह्याच्यामध्ये मोजून घेतले पाणी, पण एकदम आपण सगळं घालायला नको, थोडंसं पाणी आपण त्याच्यात राखूया आणि मग कितपत लागतंय त्याप्रमाणे घालूया.
आणि सावकाश घातलं कसं गुटळ्या होत नाहीयेत, त्यामुळे हलवत हलवत असं घालायचं ते. म्हणजे पाण्याचं थोडंसं प्रमाण इकडं तिकडं एखादा टेबलस्पून होऊ शकतं, कारण डाळ कशी आपण पीठ कसं भरतोय किंवा पीठ थोडंसं जाडसर आहे का एकदम पातळ आहे, पातळ असेल तर थोडं कमी पाणी लागतं, जाडसर असेल तर थोडंसं जास्त लागतं.
भरतोय.
त्याच्यावरती आपण एखादा टेबलस्पून पाणी घालताना शिल्लक ठेवायचं आणि बघून मगच घालायचं ते.
1.25 कपातलं आपलं 2 टेबलस्पून पाणी उरलेलं आहे. तर इथं आपण थांबूया, हे पाणी तसंच ठेवूया. आपण तेलात थोडंसं एक ड्रॉप टाकून बघूया ते कशी होतीये बुंदी, आणि लागलं तर हे पाणी घालूया आपण.
ह्याची कन्सिस्टन्सी आत्ता अशी झालेली आहे.
म्हणजे अगदी ते इझी पडावं झाऱ्यातून म्हणून आपण थोडंसं ते पातळच लागतं.
हां, इथे आपण आता पीठ भिजवून ठेवूया, ह्याला 10 मिनिटं रेस्ट करूया आणि आपण जो काही मसाला करणार आहे म्हणजे बुंदी झाल्यानंतर त्याच्यावर असा आपण बुंदीवर तो भुरभुरणार आहोत, तर तो मसाला करून घेऊया आपण.
मध्ये आपण लाल तिखट घेतले 3 चमचे, आवडीनुसार घ्या. हे खूप तिखट पण नाही आहे आणि खूप कमी तिखट नाही आहे, मीडियमचं आहे आणि रंग पण आहे ह्याला. तर तुम्हीसुद्धा पाहिजे तर तिखट खूप घेऊ शकता किंवा फक्त रंगाचं घेऊ शकता, तिखट आवडीनुसार आहे. इथं आपण काळं मीठ घालतोय 1 चमचा. काळ्या मिठानं थोडंसं असं टेस्ट वेगळी छान टँगी म्हणतात ना तसं तशा टाईपची येते. आणि आपण चाट मसाला घालतोय 1 चमचा.
हा सगळा मसाला एकत्र करूया आणि आपण जेव्हा बुंदी करणार आहे तर तो बुंदी तळून झाल्यानंतर प्रत्येक लॉटवर एक एक चमचा भुरभुरायचा. आता इथे पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर एखादा चमचा चवीसाठी तुम्ही पिठी साखर घालू शकता. तर आपला मसाला पण तयार आहे. तर आता ॲक्च्युली आपण बुंदी तयार करायला घेऊया.
आपण बुंदीवर टाकायचा मसाला करून घेतला आणि पीठ आपण भिजवून 10 मिनिटं झालेली आहेत. तर ते एकदा आपण चेक करूत आणि आपण बुंदी ही ह्या झाऱ्याने पाडणार आहोत. म्हणजे हे जो आपण घरी तळायला जो झाऱ्या वापरतो तोच आहे. त्याचे थोडेसे होल असे मोठे मोठे आहेत, तर ह्याच्यावरतीच आपण बुंदी पाडणार आहोत.
आणि तेल पण तापायला ठेवलं होतं, तर आपण चेक करूया की पीठ आपलं कसं झालेलं आहे ते, कारण आपण पीठ ह्यातलं थोडंसं, ह्यातलं आपण पाणी थोडंसं 2 टेबलस्पून राखलं होतं, 1.25 कप पाणी घेतलं होतं, तर त्यातलं आपण 1च कप पाणी घातलं आहे.
तापलेला आहे हो.
आणि आधी बघूया आपण ट्रायल घेऊन आणि मग उरलेलं पाणी घालूया आपण. पीठ हे सगळं परत एकदा हलवूया व्यवस्थित आणि थोडंसं पीठ जे आहे ते ज्या झाऱ्याने आपण बुंदी पाडणार आहे त्या झाडावर थोडंसं घालून बघूया.
आणि गॅस आपण आता कमी ठेवलेला आहे आणि कमीच ठेवायचा आणि झाल्यानंतर मग थोडंसं मोठा करायचा. पडते म्हणजे आपलं पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे. आपण हे फक्त ट्रायलसाठी पाडून बघितलेलं आहे, नंतर आपण जास्त पीठ घालूया तर अगदी छान पडते.
आणि खारी बुंदी अशीच टपोरी असते.
आपण ट्रायलसाठी टाकून बघितले, त्यामुळे अगदी थोडीशी टाकून बघितली, 1 चमचाभर, अगदी छान अशी गोल गोल पडते. आणि ही बुंदी मात्र आपण करताना खरपूस भाजायची आहे, कारण ती खूप अशी क्रंची लागायला पाहिजे, त्यामुळे एकदम खरपूस अशी भाजायची आहे. आणि साईज त्याचा परफेक्ट पडलेला आहे, अगदी गोल गोल मस्त पाहिजे तशी पडलेली आहे. तर आता आपण इथून पुढचे आहे ते जास्त जास्त घालूयात. आता हे मी काढून घेते.
थोडीशी एखादी दाबून बघायची अशी, अगदी कुरकुरीत झाली असेल, अगदी छान झाली कुरकुरीत, तर मग काढायची. आपण करताना पहिला घातल्यानंतरचा जो तिथं पीठ राहिलं असतं ते सगळं असं बोटानी छान दोन्हीकडून काढून घ्यायचं आणि मगच प्रत्येक लॉट घालायचा. तर आता आपण परत एकदा घालूया. अगदी थोडासा हलवायचा हात आपला, खूप पण हलवायचा नाहीये, ते आपोआपच खाली पडते. आणि सगळं घालून झाल्यानंतर गॅस आपण मीडियम करायचा. आणि हे प्रत्येक वेळेला लगेचच बोटानी असं काढून घ्यायचं, म्हणजे मग परत गुटळ्या होत नाहीये त्याच्या.
आणि खाली झाऱ्याच्या खालच्या बाजूला जर पीठ राहिलं ना तर तेच थोड्यानी असं लांबट लांबट पडतं, म्हणून अगदी न विसरता सगळा क्लीन करून घ्यायचा तो.
म्हणजे अशी सुद्धा आपण मस्त घरी पाडून लाडू पण ह्याचे करू शकतो, जेव्हा आपल्याला बुंदीचे लाडू करायचे तेव्हा.
अगदी अगदी.
अगदी आपण ह्याचा रंग थोडासा लाईट ब्राऊन होईपर्यंत आपण ते तळणार आहोत. आणि तळल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर त्याचा जो फेस असतो तो पण ह्याला येत नाहीये, अगदी परत प्लेन तेल होतं तोपर्यंत तिला चांगली तळून घ्यायची आहे. अगदी साधारण एखादा मिनिटमध्ये आपली बुंदी तळून तयार होते. आणि ह्याला तळायला घेताना मात्र झारा जो असतो तो असा ह्याचा घ्यायचा, त्याला ज्याला खूप मोठे मोठे थोडेसे होल असतात तसा, म्हणजे काय होतं त्यातून तेल सगळं खाली पडलं जातं.
आणि मगाशी आपण म्हटलं तसं प्रत्येक एक लॉट झाल्यानंतर त्याच्यावर हा जो काही मसाला आहे तो थोडासा स्प्रिंकल करायचा, म्हणजे त्या सगळ्या बुंदीला तो छान मसाला लागला जातो. आणि आता गॅस बारीक करून पुढचा लॉट करायला घेऊया.
आणि फार वरून पाडायचं नाहीये, नाहीतर त्याला अशा शेंड्या येतात मग, त्यामुळं गॅसच्या अगदी थोडंसं एक 3-4 इंचावरती पकडायचा झारा. फक्त असं बोटाने टॅप टॅप केलं तरीसुद्धा छान पडते. सगळी झाली की आपण गॅस परत थोडासा मोठा करतोय. आता अगदी आवाज पूर्ण बंद होतोय, जेव्हा आपण तळायला टाकतो तेव्हा त्याचा अगदी चुरचूर असा आवाज येतो. आता पूर्ण बंद झालाय, म्हणजे छान अगदी कुरकुरीत झालेले आहे. एखादी घेऊन आपण चेक करूया, अगदी छान कुरकुरीत झालेली आहे. आता हा पण मी लॉट काढून घेते आणि उरलेली छोट्या झाऱ्याने आपण त्याच्यामध्ये काढायची, तोपर्यंत त्याचं तेल पण नितळलं जातं मग.
बुंदी इथे टाकताना सुद्धा असा छान खुळखुळ आवाज येतोय, कुरकुरीत झालेली असणार आहे. म्हणजे आणखीन थंड झाल्यानंतर ती आणखीन कुरकुरीत होईल.
हो.
आता आपला दुसरा पण लॉट तयार झालेला आहे, तर त्याच्यावर पण हा मसाला सगळा आपण भुरभुरून घेऊया. आणि आता याच पद्धतीनं आपल्याला जे काही उरलेलं पीठ आहे त्याची सगळी बुंदी करून घेऊया आपण.
तर आपली सगळी बुंदी पाडून तयार आहे. साधारण 6 ते 7 वेळा आपण ते पाडली, म्हणजे तेवढ्या वेळा अगदी खूप पण एकदम पाडायची नाही आहे, नाहीतर काय होतं मग त्याच्या गुटळ्या तयार होतात. त्यामुळे अगदी एक एक पळी आपण पाडली आणि 7-8 वेळा आपली झालेली आहे.
मसाला पण जेवढा केला होता आपण तो सगळा त्याच्यामध्ये घातला आहे. आपण दर लॉटला भुरभुरून सगळा पूर्ण संपलेला आहे मसाला. आणि आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि कढीपत्ता हे घालणार आहे. म्हणजे ह्याला वेगळी फोडणी आपण करत नाहीये, त्यामुळे अजिबात तेलकट होत नाहीये. हे जे काही तेल आहे त्याच्यामध्येच आपण अर्धा कप शेंगदाणे जे काही आहेत ते थोडेसे तळून घेऊया
आपण ह्या चाळणीतच तळूया, म्हणजे छान तळले जातात, हलवता येतात आपल्याला. तर तेलात पकडायची, म्हणजे खाली पडले की पुढे जातात ना फार शेंगदाणे, त्यामुळे ह्याच तेलामध्ये तळून घेतलं तरी चालू शकतं चाळणीमध्ये. आणि शेंगदाणे मात्र अगदी बारीक गॅसवरती खूप असे क्रंची होईपर्यंत तळायचे आहेत, कारण जर कच्चा राहिला तर तो अजिबात चांगला लागत नाही आणि आपला चिवडासुद्धा तो जे केलेली बुंदी आहे ती सुद्धा मऊ पडते.
आणि पुढं गेला तरी चांगलं लागत नाही.
हां, हो, त्यामुळे ते अगदी आपण लक्षपूर्वक अगदी एखाद दुसरा मिनिटच लागतो आणि ह्याचा आवाज येतो आपल्याला, जेव्हा शेंगदाणा तळला जातोय तेव्हा मस्त ते फुटलेल्याचा आवाज येतो.
<laughs>
आता शेंगदाण्याचा आवाज जे मगाशी फुटल्याचा येत होता तो आता पूर्ण बंद झालेला आहे. म्हणजे शेंगदाणा आपला तळून एकदम खुसखुशीत असा झालेला आहे आणि तो थंड झाला की आणि छान होतो. आणि वरून याचा रंग अजिबात बदलत नाहीये शेंगदाण्याचा, तेव्हा पटकन लक्षात येत नाहीये आपल्याला कच्चा आहे की खूप पुढं गेलेला आहे. तर ह्या स्टेजला आपण शेंगदाणे काढतोय आणि थोडासा आतला जो फुटलेला आहे तो पण तुम्हाला थोडासा ब्राऊन दिसत असेल. तर हे काढून घेते, हे आपण ह्याच्यावरतीच टाकतोय.
आणि त्यामध्येच आता कढीपत्ता आपण तळून घेऊया. कढीपत्त्याची पानं अख्खी ठेवली ना तर ती त्याच्यात दिसायला खूप सुंदर दिसतात. म्हणजे त्याचा जो कलर आहे तो मस्त असा ऑरेंज आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही कढीपत्त्याची हिरवी हिरवी पानं तर ती पण घालून घेऊया.
आणि आता गॅस बंद करायचा आणि त्याच्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं तळतोय.
कढीपत्ता सुद्धा एकदम व्यवस्थित तळायचा की तो पूर्ण त्याचा ओलसरपणा गेला पाहिजे, नाहीतर आपली खारी बुंदी मऊ पडते. त्यामुळे हे जे करतो आपण दिवाळीचे पदार्थ इथं अगदी हे काळजीपूर्वक करायचं असतं, नाहीतर सगळ्यांचे पदार्थ सादळले जातात म्हणतात किंवा मऊ पडले, तर कारण अगदी छोटंसं असतं. जे आपण फोडणी करताना सुद्धा थोडासा ओलसरपणा त्याच्यामध्ये गेला, शेंगदाण्याचा असू दे, कढीपत्त्याचा असू दे, खोबऱ्याचा असू दे, तरी सुद्धा पदार्थ आपला मऊ पडतो. त्यामुळे हा पूर्ण आवाज याचा बंद झाल्यानंतर आपण कढीपत्ता पण काढतोय. आणि खूप एकदम गॅस चालू आहे आणि तुम्ही कढीपत्ता टाकला तर तो काळा होतो जास्त. छान असा कुरकुरीत अगदी आपला कढीपत्ता पण तळून झालेला आहे. अगदी फटाफट आपली खारी बुंदी तयार आहे.
झाली आहे.
खरं काही चुकायचा वगैरे.
आहा, तो असाच दिसायला इतका सुंदर दिसतोय ना सगळे कलर.
<laughs>
आणि आता आपण मसाला घातलेलाच आहे त्याच्यामध्ये, फक्त आता हा सगळा जो काही आपण चिवडा केलेला आहे तो सगळा हाताने व्यवस्थित एकजीव करून घेऊया. छान सगळं आपण मिक्स करून घेतला. त्याच्यातला कढीपत्ता अगदी हिरवा हिरवा दिसतोय आणि तो तळला पण गेलाय, म्हणजे आपण थोडासा चुरून बघू शकतो तर अगदी छान चुरला जातोय, म्हणजे तो तळला खूप गेलाय छान आणि रंग पण त्याचा बदललेला नाहीये. त्यातला शेंगदाणा जो आहे तो पण छान असा खरपूस झालेला आहे आतून. आणि बुंदी तर आपली खूप छान झाली, आपण बघूया, मस्त अशी खरपूस झालेली आहे आणि खूपच खरं छान दिसतोय तो. त्याचे रंग जे आहेत ना ते जास्त छान दिसत आहेत अगदी, आणि मस्त कुरकुरीत झालेला असणार आहे.
हो, छान. आणि टेस्टला तर काय प्रश्नच नाहीये, मस्त.
तर आज आपण खारी बुंदी ही रेसिपी बघितली, तर या दिवाळीला नक्कीही ट्राय करा. आम्हाला कॉमेंट्समध्ये सांगा की तुमची बुंदी कशी झाली आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.